अ, आपलं नाव काय?
सुनीता दादा पवार.
अ, राहणार?
गावठाण.
अ, बरं मावशी आपण अ, ही जी बाजराची भाकर टाकताय तर कुठली बाजराची भाकर टाकताय तुम्ही?
हां. बेचाळीस बेचाळीस.
तर सांगा बरं बाजरीची भाकर टाकत असताना तुम्हाला काय अनुभव येतोय?
बाजरी लई छान आहे ती. बेचाळीस बेचाळीस बाजरी आम्ही दोन वर्षापासून खातो पण टाकायला एकदम पीठ चिकन येतो चांगला येतो आणि ती बाक भाकरी खायला चव लागते.
बरोबर. बरोबर.
अजून पण हीच खायचे.
बरोबर. तर हे पहा अ, आपण पाहू शकता मावशी त्यांनी एकदम सुंदर अशी बाजरा बेचाळीस बेचाळीस बाजराची भाकर बनवलेली आहे आणि एकदम खायला पण चविष्ट आहे. मावशी ही भाकर अ, मऊ राहते का एकदम?
मऊ राहते गोड लागते.
अच्छा अच्छा. तर किती वर्षापासून तुम्ही बाजरीची भाकर खाऊ राहिले बेचाळीस बेचाळीस?
दोन वर्षापासून खाऊ राहिले आम्ही. आता पण तीच बाजरी टाकलेलं आहे आम्ही.
बरं बरं.
हे कणसं पण आमचीच बाजरीचे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे मावशी. अ, धन्यवाद अ, शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता की मावशीन ते बेचाळीस बेचाळीस बाजराची भाकर गेल्या दोन वर्षापासून खात आहे. तर आता आपण स्वतः जे मावशी बाजराची भाकर टाकत असताना आपण इथं आलेलो होतो. ते पहा बाजरी भाकर एकदम सुंदर आहे. आपण बाजराचं पीठ पण दाखवतो इथं आणि मावशी बाजरी बनवताना सुद्धा दिसत आहे. तर धन्यवाद मावशी.
धन्यवाद.